नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता महिपतला साक्षी तुरुंगात गेल्यामुळे खूपच दुःख झालेलं असतं. तो साक्षीच्या आठवणीत एकदम भावूक झालेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, मी एवढा मोठ्या लेवलचा गुंड असूनही माझ्या मुलीला वाचवू शकलो नाही, खरंच थू आहे माझ्यावर. आणि अशातच आपण पाहतोय तिथे नागराज बाजूला बसलेला असतो. तो म्हणत असतो, ए महिपत, अरे काय चालवलंयस तू? एवढी मोठी लेवल असतानाही तू साक्षीला वाचवू शकला नाहीस, त्याचं तुला वाईट वाटतंय का? पण काळजी करू नको, माझ्याकडे एक आयडिया आहे, ती जर वापरलीस तर साक्षी लवकरात लवकर बाहेर येऊ शकते. हे वाक्य ऐकल्यावर महिपत म्हणत असतो, नागराज काय बोलतोयस ते क्लिअर बोल. आणि अशातच आता नागराजने सांकेतिक भाषेमध्ये या महिपतला नेमकं काय आणि कसं करायचं ते सांगितल्यावर महिपत म्हणत असतो, हे तर आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे. आणि अशातच नागराज म्हणत असतो, मग विचार कसला करतोय, चल कामाला लाग. आणि लगेचच आता महिपतने आपल्या एका शार्प शूटरला फोन केलेला असतो. लगेचच आता तो फोन रिसीव्ह करतो. महिपत सांकेतिक भाषेमध्ये त्याला नेमकं काय सांगायचं आहे हे सांगतो आणि लगेचच म्हणत असतो, काम झालं की लक्षात ठेव, हे शहर सोडून निघून जायचं. त्यावर तो व्यक्ती हो असं म्हणतो आणि मग तो व्यक्ती तिथून स्वतःच्या गाडीवर बसून निघून जातो. इकडे आपण पाहतोय आता सायलीला थोडाफार अंदाजा असतो की एवढी मोठी केस जिंकल्यानंतर या केसमध्ये महिपतचा हात आहे, याचा अर्थ तो येणाऱ्या काही दिवसातच हल्ला करू शकतो. मला या हल्ल्यापासून अर्जुन सरांना वाचवलंच पाहिजे. आणि लगेचच आता सायलीने कंबर कसलेली असते आणि ती थेट आता अर्जुनच्या समोर जात म्हणत असते, एकच गोष्ट लक्षात ठेवा, आता तुम्हाला कुठेही जायचं असेल तर तुम्हाला माझी परमिशन घ्यावी लागेल, हे मात्र तुमच्या लक्षात असू दे. त्यावर आता हा जो अर्जुन असतो तो म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही हे, खरंच मी तुमची परमिशन घेतली पाहिजे? त्यावर सायली म्हणत असते, हो परमिशन घेतली तर काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी घेईन. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुनला एक महत्त्वाचा कॉल आलेला असतो. अर्जुन बोलत असतो, सायली मात्र त्याच्याकडे लक्ष ठेवून असते. त्याच वेळेला अर्जुन म्हणत असतो, बहुतेक माझं डोकं दुखतंय, मला बहुतेक आज कुठे बाहेर गेले नाही पाहिजे. त्यावर सायली म्हणत असते, अहो काय गरज आहे, डोकं दुखत असताना कुठेही जायला नको. आणि लगेचच आता सायलीने अर्जुनला म्हटलेलं असतं, जा तुम्ही आराम करा, झोपा.
आता अर्जुन जाऊन थोडा वेळ पडतो. हे सगळं आता पूर्णाजी आणि कल्पनाने लांबूनच पाहिलेलं असतं. पूर्णाजी लगेचच म्हणत असते, कल्पना पाहतेस ना मी काय पाहते ते? त्यावर कल्पना म्हणत असते, हो पूर्णाई, खरंच माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाहीये. खरंच या दोघांमध्ये इतकं इतकं क्लॅरिफिकेशन कसं काय असू शकतं? त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अगं ही जी सायली आहे ना, जिला आपण आधी कोणतंही काम करण्याआधी टोकत होतो, पण त्याच सायलीने आपल्या घराण्याची संपूर्ण जबाबदारी एवढ्याशा खांद्यावर घेतली आहे. त्यावर कल्पना म्हणत असते, हो ना पूर्णाई, आपल्याला सून मात्र खूपच छान मिळाली आहे. इकडे आपण पाहतोय आता महिपतचा तो गुंड अर्जुनवर लक्ष ठेवून असतो की अर्जुन कधी घरातून बाहेर पडतोय. तो एका ठिकाणी आडोशाला लपून असतो. आता सायली टेरेसवर काहीतरी करायला गेलेली असते. तिथे लांबूनच तिला समोरच्या झाडाझुडपामध्ये एक व्यक्ती लपूनच आपल्याकडे पाहतोय की काय असा भास होत असतो. पण शेवटी ती स्वतःच्या मनाला समजवते, हा भास नाहीये, नक्कीच काहीतरी अघटित घडणं शक्य आहे. लगेचच आता सायली खाली येऊन अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, अर्जुन सर जरा उठा ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. लगेचच आता अर्जुन उठतो आणि बोलू लागतो, बोल बोल सायली, काय सांगायचं आहे? त्यावर मात्र आता सायलीने जे काही अर्जुनला सांगायला सुरुवात केलेली असते ते पाहता आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली हे काय बोलताय तुम्ही, खरंच असं काही शक्य आहे का? त्यावर सायली म्हणत असते, हो अर्जुन सर, मी स्वतः पाहिलंय, तो माणूस आपल्या घराकडे लक्ष ठेवून आहे. मला वाटतंय अर्जुन सर तुमचा जीव धोक्यात आहे. आता मात्र थेट अर्जुनने तिथूनच पोलिसांना फोन केलेला असतो. पोलिसांनी नीट समजून घेतलेलं असतं आणि आता त्या माणसाला गाफील ठेवून पोलिसांनी त्याला पकडलेलं असतं. अचानकपणे त्याच्यावर धाड पडल्यामुळे तो चांगलाच हवालदिल होतो, त्याला तिथून पळता येत नसतं आणि मग पोलिसांनी त्याची रवानगी आता तुरुंगात केलेली असते. तुरुंगात गेलेल्या त्या व्यक्तीला पोलीस रिमांडमध्ये घेत सगळं काही विचारत असतात. त्यावेळेला फटके पडल्यामुळे त्याने आता सगळ्यांसमोर हे कबूल केलेलं असतं की हो, मी अर्जुन सुभेदारवर लक्ष ठेवून होतो, तो जसा घरातून बाहेर पडला असता मला त्याला मारण्याची ऑर्डर होती. हे वाक्य ऐकल्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, कोण कोण देते तुला ऑर्डर? त्यावर मात्र तो आता महिपतचं नाव घ्यायला तयार नसतो, कारण त्याच्या पोटात एक भीती असते, जर मी नाव घेतलं तर हा महिपत मला काही जिवंत सोडणार नाही. त्यामुळे तो म्हणत असतो, ॲक्च्युली ज्या व्यक्तीने मला हे सांगितलं तो व्यक्ती मी कधी पाहिलेलाच नाही आहे, त्याने फक्त मला चिठ्ठी दिली होती आणि असं असं करायला सांगितलं होतं.
त्यावर आता पोलीस म्हणत असतात, आम्हाला काय दुधखुळा समजतोस काय तू? आम्हाला चांगलं कळतं काय चाललंय तुझं, सांग लवकर, कोणी सांगितलं होतं तुला करायला? त्यावर लगेचच आता थेट पोलिसांनी थर्ड डिग्रीचा वापर केल्यामुळे त्या व्यक्तीला आता महिपतचं नाव घ्यावं लागतं. महिपतचं नाव घेतल्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेबांनी आपली एक टीम महिपतच्या घरी पाठवलेली असते आणि त्याला कुत्र्यागत तुडवत थेट पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. अशा प्रकारे महिपतचा आता जवळजवळ खेळ खल्लास होताना दिसत आहे. इकडे सायली आता अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर पाहिलं ना अलर्ट राहण्याचा किती मोठा फायदा येतो. आज जर मी अलर्ट नसते तर निश्चितच येत्या काही वेळानंतर हा जो गुंड आहे तो एखाद्या वेळेस आपल्या घरीही शिरला असता आणि त्याने आपल्या कोणालाही दुखापत केली असती. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या इन्स्पेक्टर साहेबांनी सायलीला असं म्हटलेलं असतं, सायली मॅम काळजी करू नका, तो गुंड आणि त्या गुंडाचा बॉस आम्ही दोघांनाही पकडलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते काय? आणि अशातच इन्स्पेक्टर म्हणत असतात हो. तेवढ्यात आपण पाहतोय आता सायलीने त्याचं नाव विचारलं असता तो महिपतचा गुंड आहे आणि महिपत त्याचा बॉस आहे हे जेव्हा सायलीला कळतं, सायली म्हणत असते अर्जुन सर बघा, म्हणजे अजूनही या महिपतला अक्कल आलेली नाहीये, तो अजूनही वाईटच वागतोय. मला असं वाटतं अर्जुन सर आपण ना त्याची चांगलीच आता धुलाई केली पाहिजे, त्याला देखील कळलं पाहिजे तो किती चुकतोय ते. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्हाला असं काही करता येणार नाहीये, कारण आम्ही महिपतला सुद्धा तुरुंगात टाकलं आहे आणि त्याला सुद्धा आम्ही चांगलंच सोलटवून काढणार आहे. त्यावर आता अर्जुन सर म्हणत असतात, हे बघा मिसेस सायली, एकच गोष्ट लक्षात ठेवा, जे दिसतं तसं नसतं. हा महिपत आहे ना कधीच सुधारणारा माणूस नाहीये, तो नेहमीच वाकड्यात जाणारा माणूस आहे. उद्या जरी तो तुरुंगातून सुटला तरी मला खात्री आहे त्याला अक्कल म्हणून नावाची चीज येणारच नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.